नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे फूल बघणार आहोत, जे आपण नवरात्रीच्या वेळेस हळदी कुंकाला देऊ शकता आणि त्याच फुलापासून आपण सुंदर अशी एक रांगोळी बनवलेली आहे. तर ती कशी बनवायची आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे लाल मोती लागणार आहेत, 6 नंबरचेच गोल्डन मोती लागणार आहेत, फेंट गुलाबी मोती लागणार आहेत आणि हिरवे मोती लागणार आहेत, तंगूस, सुई आणि कात्री लागणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. तर सुरुवातीला आपण 6 गोल्डन मोती घालून घेतलेले आहेत तंगूसमध्ये आणि हे 6 मण्यांचं फूल तयार करून घेतलेलं आहे, नेहमीप्रमाणे गोल तयार करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण 2 हिरवे मोती घ्यायचे, 2 फेंट गुलाबी घ्यायचे आणि 4 लाल मोती घ्यायचे. अतिशय सुंदर दिसतं हे फूल. 4 लाल मोती घेतले आणि परत 2 फेंट गुलाबी घ्यायचे, परत 2 हिरवे घ्यायचे. अशा प्रकारे सुरुवातीला आपण 2 हिरवे घेतलेत, कारण खालच्या बाजूने देठ दिसण्यासाठी. आणि परत त्याच मोतीमधून, गोल्डन मोतीमधून सुई काढून एक पाकळी करून घ्यायची अशा प्रकारे. आता परत ह्या गुलाबी गोल्डन मोतीमध्ये सुई घ्यायची. अशा प्रकारे एक पाकळी तयार केली आपण. परत 2 हिरवे घ्यायचे. पहिल्या पाकळीला कसं बनवलं होतं तसंच बनवायचं आहे. 2 हिरवे, 2 फेंट गुलाबी घ्यायचे आणि 4 लाल घ्यायचे. हे तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये करू शकता. फक्त खालच्या सुरुवातीला घेताना हिरवे घ्यायचे, कारण ते देठापासून फूल उमलते असं दिसण्यासाठी आपण सुरुवातीला हिरवे घेतलेले आहेत. आता इकडं हे घेताना परत हे हिरव्या 2 मोतीमधून सुई काढायची खाली. आता परत सुई पुढच्या मोतीमध्ये घ्यायची. प्रत्येक फूल करताना फक्त सुरुवातीला 2 हिरवे घ्यायचे आणि पुढचं सिक्वेन्स तुम्ही तुम्हाला पाहिजे ते घेऊ शकता. अतिशय सुंदर दिसतं हे फूल. तुम्ही आता घरामध्ये जर आपल्याकडे वेगवेगळ्या कलरचे मोती थोडे थोडे राहिलेले असतात, त्या सगळ्या मोती काय करायचं हा प्रश्न असतो. तर त्याच्यापासून हे आपण सुंदर फूल बनवून अतिशय सुंदर अशी रांगोळी आणि महिरप असे दोन्ही पण तुम्ही उपयोग करू शकता ह्या फुलाचा.
कारण एका फुलाला थोडेच मोती लागतात, त्यामुळे तुमच्याकडे जे छोटे थोडे थोडे मोती राहिलेले असतील ते सगळे तुम्ही वापरून राहिलेल्या मोतीपासूनही सुंदर असे फूल बनवू शकता. आता हे आपण सगळे पाकळ्या बनवून घेऊयात. आता परत ह्या हिरव्या मोतीमधून घ्यायचे. आपण सुरुवातीला 6 मण्याचा गोल केला होता म्हणून 6 पाकळ्याच येणार आहेत तिथं. तसेच हे नवरात्रामध्ये तुम्ही हळदी कुंकाच्या वेळेस असे दोन दोन फुलं देऊ शकता तुम्ही, किंवा संक्रांतीला पण तुम्ही वाण म्हणून पण हे देऊ शकता. अतिशय सुंदर फुलं आहेत आणि वेगवेगळ्या रंगीबेरंगी वेगवेगळे कलर वापरून केल्यामुळे अतिशय सुंदर दिसतं हे फूल. आता हे आपण 5 पाकळ्या करून घेतल्या. आता शेवटला करताना हे पहिली जी पाकळी होती त्याच्यातल्या 2 हिरव्या मोतीमधून सुई काढायची, परत तिथं 2 फेंट गुलाबी घालायचेत मोती. असे एक 7-8 फुलं करून तुम्ही ताटाभोवती पण महिरप म्हणून ठेवू शकता, किंवा दिवाळीमध्ये तुम्ही ह्याच्यावर एक पणती ठेवून डेकोरेशन करू शकता. म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराने तुम्ही ह्या फुलाचा उपयोग करू शकता. अशा प्रकारे हे सुंदर असे फूल बनवलेले आहे आपण. आता मध्यभागी आपण जे गोल्डन मण्यांचं जे गोल केलं होतं त्या मोतीमध्ये एक सुई घ्यायची आणि परत इथे एक तिथं गोल्डन मणी घ्यायचा आहे. आता ह्या मोतीच्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे त्या 6 मण्यांच्या गोलमध्ये अजून एक आपण गोल्डन मणी घ्यायचं आहे. आता इथं आपण 2-3 मोतीमधून सुई काढून गाठ मारून घेऊया. फक्त आपण खालच्या बाजूला 2 हिरवे मोती प्रत्येक फुलामध्ये घालायचे, म्हणजे ते हिरवे देठ आहेत आणि वर फुलं आहेत असं आपल्याला दाखवायचं आहे. त्यासाठी आपण प्रत्येक फुलामध्ये खाली हिरवा मोती घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सुंदर अशी फुल आपण ह्या लाल आणि गुलाबी कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेलं आहे. आता आपण वेगवेगळे कलर कॉम्बिनेशनमध्ये फुलं बनवले, अतिशय सुंदर दिसतात हे. हे लाल आणि पांढरा आहे, हे केशरी आणि पिवळा आहे, हा निळा आणि जांभळा कलर आहे, हा फेंट गुलाबी आणि डार्क गुलाबी, हे हिरवा आणि निळा. अशा प्रकारे हे सुंदर अशी वेगवेगळ्या कलरमध्ये आपण फुलं करून घ्यायचे. असे 2 फुलं तुम्ही नवरात्रीमध्ये देऊ शकता घरी आलेल्या सवाष्णींना, ते अतिशय सुंदर दिसतात. आता ह्या फुलाचा आपण वेगवेगळ्या प्रकाराने कसा उपयोग करायचा ते बघूया आपण. आता ह्याची आपण एक ताट घ्यायचं आहे, ताटाभोवती हे अशी फुलं ठेवायची आहेत, म्हणजे वेगळे दिसतात काहीतरी आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसते हे फुलं. हे महिरप म्हणून पण तुम्ही ह्याचा वापर करू शकता.
किंवा महिरप नसेल करायचं तुम्हाला तर नंतर तुम्ही ह्याची रांगोळी बनवू शकता. अशा प्रकारे अगदी सिंपल आणि स्वीट अशी रांगोळी आपण ह्याच्यापासून बनवू शकतो आणि फक्त फुलं म्हणून वापरू शकतो. म्हणजे पूर्ण अशी रांगोळी पण तयार करून ठेवायची गरज नाही आहे तुम्हाला, नुसतं फुलं ठेवले तरी ही रांगोळी तयार होईल. ह्याचा एक गोल केला. ही समाईभोवती तुम्ही अशी ठेवू शकता. ही ताटाची महिरप तयार केली आपण. ही समईची आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही समई ठेवू शकता, निरांजन ठेवू शकता किंवा नुसती अशी पण रांगोळी तुम्ही ठेवू शकता. तुम्ही ह्याच्यापेक्षा अजून जास्त फुलं केल्यानंतर अजून वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही रांगोळी बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच मोत्याच्या वेगवेगळ्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.